राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचं सानिध्य लाभलेले आणि त्यांच्याकडूनच भाऊ ही उपाधी मिळवलेल्या, तसेच अमृत महोत्सवी वयातही धार्मिक, आध्यात्मिक प्रवचन आणि सत्संगाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे शिवभक्त स्वामीभक्त त्र्यंबक भाऊ पाटील यांनी गुरुमहिमा कथन केलं आहे.
नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परभ्या परपादुकाभ्यो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमो श्लोकज्ञाधिपती पादुकाभ्यो. आगामी श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त सर्व गुरुभक्तांना, भाविकांना, भारतीयांना आणि समस्त पुण्यात्म्यांना शुभेच्छा, अभिवादन. माता पिता जीवन देतात, पण जीवनदृष्टी गुरु देतात आणि म्हणून गुरूंचं महत्त्व आपल्या जीवनात अनन्यसाधारण आहे. गुरु हे वेशावरून ठरत नाहीत, गुरु हे चमत्कारावरून ठरत नाहीत, गुरु हे पैसा, प्रसिद्धी, प्रॉपर्टी आणि पब्लिक किती यावर ठरत नाही, तर शास्त्राने त्याची लक्षणं दिली आहेत. यस्य वेदमयी वाणी यस्य देवमय तनुः यस्य ब्रह्ममयी दृष्टी स गुरु पातुमाम सदा. याचा अर्थ ज्याची वाणी वेदमय आहे, वेदमय याचा अर्थ सत्यवाणी ज्याच्या आयुष्यात सांभाळली गेली आहे, व्रतस्थ आहे. यस्य वेदमयी वाणी यस्य देवमय तनुः, ज्याचं शरीर देवमय आहे याचा अर्थ दिव्य आहे. पवित्रतेचा परमोच्च आविष्कार ज्यांच्या जीवनात आहे त्यांचा देह देवमय असतो आणि दृष्टी ब्रह्ममय. ब्रह्म म्हणजे काय? समत्वम ब्रह्म उच्यते. ज्याच्या दृष्टीमध्ये लहान मोठा, ज्येष्ठ कनिष्ठ हा भेद नाही, सर्वांप्रती समान कृपाभाव ज्यांचा, ती ब्रह्ममय दृष्टी, असे सद्गुरू मला प्राप्त हो ही प्रार्थना केली जाते नित्यनेमाने. आणि अगदी अशाच सुलक्षणांनी युक्त अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचा कृपा अनुग्रह, वंदनीय गुरु परंपरेचा साधनाक्रम, सेवा सान्निध्य आम्हाला परमेश्वराच्या कृपा प्रसादाने प्राप्त झाला आहे हे सांगायला आनंदच वाटतो. आणि म्हणून त्या दृष्टीनं त्यांच्या दिव्य समाधीभूमी, समाधी मंदिर बेट कोपरगाव येथे गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी पहाटे सर्व साधुवृंदांच्या शुभस्ते समाधीची महापूजा होईल. त्यानंतर नित्य विधी पठण होईल. सत्संग आरतीनंतर सकाळी 9 ते 11 सद्गुरूंच्या उत्सव मूर्तीची वेदोनारायण ब्रह्मवृंदांच्या अर्थात त्यांच्या परंपरेचे प्रधान पौरोहित्य प्रशांतजी शुके त्र्यंबकेश्वर आणि त्यांच्या जोडीला सहयोगी असतील रहा त्याचे लावर गुरुजी आणि त्यांचे सहकारी. अत्यंत भावविभोर वातावरणात वेद घोषात वेदमय पद्धतीने गुरुमाऊलींच्या उत्सव मूर्तींची पूजा होईल. किमान 1 लाख भाविक या पूजेचा आनंद समोर घेतील. त्यानंतर आरती प्रार्थना होईल आणि वंदनीय रमेशगिरी महाराज यांचं आशीर्वादपर प्रवचन होईल. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय होळकर सर यांचं प्रास्ताविक आणि पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाच्या रूपरेषा दर्शवणारं भाषण होईल. आणि त्यानंतर गुरुमहिमा काय असतो आणि त्यामध्ये आपल्या सद्गुरूंची किती महानता त्यांच्या जन्म कर्म लक्षण योग साधनेपासून तर कृपानुग्रहापर्यंत कशी आहे याविषयी प्रसंगानुरूप भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांचं प्रवचन होईल. या प्रवचनानंतर दुपारी 12 वाजता किमान 1 लक्ष लोकांसाठी पुरेल एवढी बुंदीचा आणि भाताचा प्रसाद तयार केला आहे. 12 कॉलेजमधल्या विद्यार्थी विद्यार्थिनींची वाढण्याची व्यवस्था केली आहे. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त मंडळ आणि साधुवृंद या सर्वतोपरी मार्गदर्शन आणि सहयोग करणार आहेत. आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
मौनगिरी महाराज यांच्या कोपरगाव समाधीस्थळी गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहनही यावेळी शिवभक्त त्र्यंबक भाऊ पाटील यांनी केलं आहे.
नको पाहू.